डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यापाशी अभिवादन करायला आम्ही सर्वजण आलेलो आहोत. माझं भाग्य इतकं की काल कोल्हापूरला प्रसिद्ध बिंदू चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खूप जुना ऐतिहासिक पुतळा आहे की ज्या चौकामध्ये अनेकांनी समाज प्रबोधनाच्या सभा घेतल्या, त्या पुतळ्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याबरोबर पुष्पहार अर्पण करण्याची संधी मला मिळाली आणि त्यामुळेच मी स्वतःला भाग्यवान समजतो. आज जगात कुठेही असलो तरी आम्ही सगळेजण ह्या पुतळ्यापाशी येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे अनेक उपकार आपल्यावर आहेत, त्यात जातीय अन्यायाच्या विरुद्ध संघर्ष हा जसा आहे, जाती जातींमधला भेद संपवून ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न असा आहे, तसं संपूर्ण जगाला माझा समाज माझा समाज नाही असा फरक न करता संपूर्ण देशाला त्यांनी दिलेली घटना एक फार मोठी देणगी आहे की जी घटना पुढचे हजार वर्ष त्याचा मूळ भाव बदलावाच लागणार नाही. आणि त्यामुळे बाबासाहेबांनी म्हणजे अगदी स्वातंत्र्याच्या नंतर इमिजिएट महिलेलाही एक मत आणि पुरुषाला एक मत, जगामध्ये महिलांना मत मिळवण्यासाठी, मतदान करण्यासाठी संघर्ष करावा लागला, गरीबाला एक मत आणि श्रीमंताला एक मत. त्यामुळेच मोदीजींसारखे एका चहावाल्याच्या घरात जन्माला आलेले पंतप्रधान होऊ शकले आणि त्यामुळे आम्ही सगळेजण त्यांचे ऋणी आहोत.
दादा, सकाळी सुप्रिया सुळे म्हणले की भाजपचा संविधान बदलण्याचा डाव आहे.
हा एक अतिशय आवडता निवडणुकीच्या काळामध्ये करण्याचा आरोप आहे. संविधान कधी बदलता येत नाही, संविधानामध्ये दुरुस्ती करता येते. ती आतापर्यंत एकशे सहा वेळा झाली आणि त्या एकशे सहा वेळा दुरुस्त्या ज्या झाल्या त्यातल्या बहुतांश दुरुस्त्या ह्या काँग्रेसच्या काळामध्ये झाल्या. त्यातल्या बरोबर होत्या की चुकीच्या होत्या हा आताचा विषय नाही, पण मोदीजींनी समजा अलीकडच्या काळात दोन दुरुस्त्या केल्या. एक, महिलांना विधानसभा आणि लोकसभा या तेहतीस टक्के आरक्षण देणारी सूचना दिली. कारण दुरुस्ती म्हणजे काय, नव्हतं ते आणलं, नव्हतं ते आणलं. महिलांना तेहतीस टक्के आरक्षण नव्हतं आणलं, आणावं की नाही आणावं? गरिबांना दहा टक्के नोकऱ्यांमध्ये आरक्षण आणलं, दुरुस्ती केली, नव्हतं ते आणलं, नव्हतं ते आणलं, करावं की न करावे? आणि त्यामुळे तीनशे सत्तर कलम रद्द केलं, करावं की न करावं? तर अशा दुरुस्त्या ह्या वेळोवेळी कराव्याच लागतात. आणि त्यामुळे समजा अटलजींच्या काळामध्ये सहा ते चौदा या वयोगटाला शिक्षणाचा सक्तीचा कायदा, म्हणजे शासनाला सक्ती केली, पालकांनाही सक्ती केली, मुलांनाही सक्ती केली की सहा ते चौदा वयोगटातल्या मुलांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. अटलजींनी केलेली दुरुस्ती आणावी की नाही आणावी? आणि त्यामुळे सातत्याने समाज अजूनही अडाणीच आहे असं मानून काही समाज अडाणी राहिलेला आहे, त्याला हे माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचं जर पावित्र्य राखलं असेल तर मोदीजींनी राखलं.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला बाबासाहेबांनी घटना सबमिट केली आणि सव्वीस जानेवारीला ती देशात इम्प्लिमेंट झाली. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस मोदीजींनी देशभरामध्ये घटना दिन म्हणून साजरा करायला सुरुवात केली, ज्या दिवशी प्रत्येक सरकारी ऑफिसमध्ये घटनेचं पूजन करावं लागतं, घटनेचं एक पान वाचावं लागतं. मग त्यांच्या मनात घटनेबद्दल आदर आहे का अनादर आहे? आणि त्यामुळे आता ह्या हे आरोप जे आहेत ना ते जुने झाले आणि मी डिबेटला बसायला तयार आहे. This my challenge. डिबेटला बसायला तयार आहे की घटना बदल असतो का घटना दुरुस्ती असते.
दादा, सलमान खानच्या घरापुढे सकाळी गोळीबार झालेला आहे आणि सुप्रिया सुळे म्हणतायत की हे ट्रिपल इंजिनचं सरकार जे आहे ते अ, गुन्हेगारांना आशीर्वाद देतोय.
तुम्ही घटनेबद्दल विचारताय ना? नाही, घटना घडलेली असेल ती चुकीचीच आहे. त्यांच्या काळात काय काय घटना घडल्या त्याची मी यादी करत नाही. चौदा पासून चोवीस पर्यंत मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून दहा वर्षात एकही जातीय दंगा ह्या देशात झाला नाही, एकही बॉम्बस्फोट या देशामध्ये झाला नाही. सर्वसामान्य माणसाला कळतं. म्हणून मग शाहरुख खानच्या घरासमोर झालेला गोळीबार समर्थन नाही. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर तो शासन त्यांच्या पद्धतीने कंट्रोल करत असतं. आजकाल तर पोलीस डिपार्टमेंट इतकं सतर्क झालेलं आहे, त्याची प्री सूचना जरी नाही मिळाली आणि घटना घडली तर काही फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये त्याचा शोध लागतो. आणि त्यामुळे घटनेचं समर्थन नाही, पण त्यामुळे लगेच सरकार सरकारला भान नाही असं म्हणणं करत.
दादा, आजच्या सलमान खान याच्या घराबाहेरच्या गोळीबारावर सुप्रियाताई म्हणले की अबकी बार गोळीबार सरकार.
असं आहे, पायाखालची वाळू घसरली की घोषणा कॉईन करणं आणि त्या पॉप्युलर घोषणा कॉईन करणं, पण त्या पॉप्युलर होत आहेत का लोकांच्या? शेवटी मोदीजींचं ह्या लोकसभेतलं शेवटचं भाषण जेव्हा सुरू होतं त्यावेळेला एनडीएने घोषणा दिली अबकी बार, काँग्रेसवाले म्हणाले चारसो पार. हे टीव्हीवर पाहिलं असेल तुम्ही. काँग्रेस ही कन्व्हिन्स आहे की अबकी बार गोलीबार सरकार नाही, अबकी बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार, मोदी की गॅरंटी.
दादा, दादा, दादा.